आणि मराठी म्हणजे खरं नाव सांगा तुमचं.
माझं रेखा पाटील, मी इथलीच आहे, राजापेठ सुशील. प्रचार चालू आहे आमच्या मागं.
माझं तरी म्हणणं आहे की रिफॉर्म करण्याच्या ह्याच्यात त्यांनी भीक मागू नये किंवा कोणाच्या घरी जाऊ नये. मागेही मी म्हटलं नाही.
ते तर भीक मागणं तर गुन्हाच आहे आपल्या देशात.
नाही, आपल्या आपल्या देशात भीक मागणं गुन्हा आहे, पण ऑफिशियल सुरू आहे. अजून तुम्हाला सांगितलं नाही, संध्याकाळी 7 वाजता नवाथे चौकामध्ये ऑटोमध्ये भरून लहान मुलं आणले जातात आणि ते पण अर्धा तास भीक मागतात, पुन्हा चालले जातात. तर तुमच्या राजापेठ पोलीस स्टेशनवाल्याला सांगा, कारण की ते तिथं जिथे खाऊ गल्ली आहे म्हणजे रोडवर, हां, तिथे म्हणजे हे कोण ऑपरेट करतं की सगळ्या लहान मुलांना, मग हेही पण पाहणं आवश्यक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग यांना तुम्ही जर काही हे देत असाल तर इव्हन तुम्ही ट्रॅफिक पोलीसमध्ये, ट्रॅफिक पोलीस असेल किंवा चौकावर असेल, ट्रॅफिक कंट्रोल करायसाठी तर यांना युटिलाइज करू शकता ना होमगार्डसारखं. म्हणजे बरं शिकलेले आहे, म्हणजे असं काही अनपढ आहे असं नाही आहे. म्हणजे मग म्हणजे तुमच्या पोलिसाकडून जर थोडासा हा प्लॅन आउट झाला की यांना जर युटिलाइज केल्या गेलं तर चांगलं, तर त्यांना कशाला मग भीक मागायसाठी दुसऱ्याच्या घरी जावं लागेल. आहेच किती 20-25 जण आहे.
पॉलिसीचा विषय येतो, शासनाचे त्यांचे फंडचा विषय येतो.
हा नाही नाही नाही, तुम्ही फंड आपण बोलू, तुम्ही फंड बोलू, पण तुम्ही एक डिझाईन तर करा असा प्रोजेक्ट एक सीपी म्हणून.
आहे आहे, बरोबर.
नाही, माझं कसं म्हणणं आहे, अमरावतीची ट्रॅफिक आहे, अमरावतीच्या ट्रॅफिकमध्ये एवढे लोक लागतात, तर अमरावतीच्या ट्रॅफिकमध्ये यांना युटिलाइज करा. एक हा व्हॉलेंटियर सारखं त्यांना काही आता होमगार्डला आपण देतो.
बघू, व्हॉलंटियर सारखं.